भाजप पक्ष संघटनेत नवीन जबाबदारी देण्यासाठी रवींद्र चव्हाण या डोंबिवलीतील ज्येष्ठ नेत्याला मंत्रिपद नाकारल्याचं सांगितलं जात असलं तरी त्यामागे कारण काही वेगळंच आहे. lok sabha निवडणुकीच्या वेळी कल्याण मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत यांच्या उमेदवारीस चव्हाण यांच्यासह स्थानिक भाजप नेत्यांनी तीव्र विरोध केला होता. यावरून भाजप शिंदे सेनेत ठाणे व कल्याणमध्ये तीव्र वादाचे पडसादही उमटले. त्यामुळे यंदाच्या सरकारमध्ये चव्हाण नको असा दबाव शिंदेंनी वाढवला. त्यामुळे नाईलाजानं भाजपला चव्हाणांना मंत्रिपद नाकारावं लागलं. मात्र नवी मुंबईतील ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांचे मंत्रिमंडळात पुनरागमन करून नवी मुंबई व ठाण्यात शिंदेंच्या वर्चस्वाला चेक देण्यासाठी दुसरा पर्याय चाणाक्ष देवेंद्र फडणवीस यांनी उभा केलाय. हे अजून फारसं कुणाच्या लक्षात आलेलं नाहीये. जाणून घेऊयात ठाणे नवी मुंबईत भाजप विरुद्ध शिंदे सेनेत कोणत्या मुद्द्यावरून आहेत राजकीय ताणतणाव. नमस्कार, मी समीक्षा. कल्याण lok sabha मतदारसंघात यावेळी श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी न देता हा मतदारसंघ भाजपकडे घ्या अशी आग्रही मागणी भाजपच्या मेळाव्यातून रवींद्र चव्हाण यांच्यासह काही स्थानिक नेत्यांनी केली होती. थेट तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या मुलालाच आव्हान दिल्यामुळे भाजप शिवसेनेत तेव्हा तणाव निर्माण झाला होता. त्याचवेळी कल्याणमधील भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे सेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर पोलीस ठाण्यात गोळ्या चालवल्यानं हा तणाव अधिकच वाढला. खरं तर दोन्ही गायकवाड यांच्यातील वाद हा वैयक्तिक स्वरूपाचा होता, पण भाजपनं शिंदेंविरोधात मोहीम उघडल्यामुळे या वादाला शिंदेंकडून राजकीय स्वरूप देण्यात आलं. त्यामुळे एकमेकांविरोधात पोस्टरबाजीही खूप रंगली. दरम्यानच्या काळात कल्याण लोकसभेत श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी मिळाली, ते खासदारही झाले. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर शिंदेंचा राग कायम होता. त्यामुळे या मंत्रिमंडळात ठाण्यातून चव्हाण नकोच अशी आग्रही भूमिका शिंदेंनी घेतली होती. महायुतीचा धर्म न पाळल्यानं शिंदेंच्या दीपक केसरकर, तानाजी सावंत या मंत्र्यांना भाजपनं काढण्याची अट ठेवली होती. ती पूर्ण करायची असेल तर चव्हाणांना डच्चू देण्याशिवाय भाजपसमोर पर्याय नव्हता. त्यामुळे नाईलाजानं का होईना भाजपला रवींद्र चव्हाण यांना मंत्रिमंडळात घेता आलं नाहीये. मात्र नवी मुंबई ठाण्यातील आणखी एक वजनदार नेते व पूर्वाश्रमीचे शिवसैनिकच असलेल्या गणेश नाईक यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन भाजपनं एकनाथ शिंदेंना त्यांच्याच बालेकिल्ल्यात चेक देण्यासाठी आणखी मातब्बर पर्याय निवडल्याचं बोललं जात आहे. गणेश नाईक हे नवी मुंबईतील राजकारणातील मोठं प्रस्थ मानलं जातं. यापूर्वी तीन वेळा त्यांनी ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपदही भूषवलंय. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातील राजकारणात उदय होत असताना गणेश नाईक हे ठाणे जिल्ह्यातील राजकारणात सर्वोच्च स्थानी होते. शिंदे यांचे गुरु आनंद दिघे आणि गणेश नाईक हे समकालीन राजकारणी आहेत. शिवसेनेत असताना दिघे यांच्याशीही नाईक यांचं फारसं जमलं नाही. त्यामुळे ठाण्याच्या राजकारणात एकनाथ शिंदे आणि नाईक यांचा नेहमीच संघर्ष पाहायला मिळाला. नाईक यांनी पुढे भाजपची साथ धरली तेव्हा देखील शिंदे हे त्यांच्यापासून अंतर राखून राहिले.
महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मिळालेलं नगरविकास मंत्रीपद आणि त्यानंतर थेट मुख्यमंत्री पदाच्या प्रवासात एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईतील गणेश नाईक यांच्या वर्चस्वाला आव्हान उभं केल्याचं पाहायला मिळालं. याच काळात नाईक यांचं नवी मुंबईतील कडवे विरोधक ताकदवान बनले. नगर विकास विभागानं गेल्या अडीच वर्षात घेतलेले निर्णय नाईक यांना रुचले नव्हते. श्रीकांत शिंदे यांच्या आग्रहास्तव कल्याण तालुक्यातील चौदा गावं नवी मुंबई पालिकेत समाविष्ट करण्यात आली. या निर्णयास नाईक यांनी जाहीर विरोध केला. तसंच बारवी धरणाचं पाणी पुरेशा प्रमाणात नवी मुंबईस दिलं जात नसल्यानं नाईक संतापल्याचं पाहायला मिळालं. अडीच वर्षांपूर्वी राज्यात महायुतीची सत्ता आल्यानंतरही गणेश नाईकांना मंत्रिमंडळापासून दूर ठेवण्यास शिंदे यांनी भाजपला भाग पाडलं होतं. नवी मुंबई महापालिका आणि सिडकोचा कारभार ठाण्यावरून हाकला जातो असा आक्षेप अनेकदा नाईक समर्थकांनी घेतला होता. आमच्या शहराचे कारभारी ठरवणारे तुम्ही कोण असा सवाल एका जाहीर सभेत करत गणेश नाईकांनी तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आव्हान दिलं होतं. ठाणे lok sabha मतदारसंघातील उमेदवारी, ठाणे विधानसभा निवडणुकीत शिंदे यांच्या विरोधात झालेली बंडखोरी यांच्यामुळे देखील या दोन्ही गटात संघर्ष झाल्याचं पाहायला मिळालं होतं. या पार्श्वभूमीवर नाईक यांना मिळालेल्या मंत्रिपदाचे वेगवेगळे अर्थ काढले जात असून शिंदे यांच्या जिल्ह्यातील प्रभावाला आव्हान उभं करण्याचा हा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे.